जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक 14. या अभंगामध्ये श्री समर्थ सांगत आहेत की आईची माया कशी असते याबाबत समर्थांनी वेगवेगळे दृष्टांत देऊन मनुष्य प्राण्याला आटोकाट समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाळक जाणे ना मातेसी, तिचे मन तया पक्षी तैसा देव हा दयाळ, करी भक्तांचा सांभाळ. धेनू वत्साचे लागे, धावे त्याचे मागे मागे, पक्षी वेदत असे गगन, पिलापासी त्याचे मन, मत्स्य आठविता पाळी, कूर्मदृष्टीने सांभाळी रामी रामदास म्हणे, माया जाळाची लक्षणे. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगात आईच्या मायेची महती कशी असते ते सांगत आहेत. लहान असलेल्या मुलाला आपली आई ओळखता येत नाही, परंतु आई नेहमी आपल्या मुलाचाच विचार करीत असते. भगवंतसुद्धा आईसारखाच परम दयाळू असून तो नेहमी भक्तांचा हर प्रकारे सांभाळ करीत असतो. कपिला गाय ज्याप्रमाणे वासराच्या पाठी धावत धावत असते, पक्षी जरी आकाशात घिरट्या घेत असते, परंतु त्या पक्षाचे पूर्ण लक्ष घरट्यामध्ये असलेल्या आपल्या पिल्लाकडे असते. मासेसुद्धा आपल्या पिल्लाचे स्मरण करून पालन पोषण करीत असतात. कासवसुद्धा आपल्या पिलाचे रक्षण केवळ दृष्टीनेच करत असतात. हा संपूर्ण मायेचा खेळ असल्याचे समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. Thanks for watching. जय जय रघुवीर समर्थ.